मित्रांनो नमस्कार. पदवीधर मतदार नोंदणीमध्ये आपलं नाव आपण ऑनलाईन पद्धतीने आपल्या मोबाईलवर घरबसल्या अगदी सोप्या पद्धतीने ऑनलाईन करू शकतो. त्यासाठी आपल्याला चार डॉक्युमेंट आवश्यक असणार आहेत. रिसेंट फोटोग्राफ म्हणजे आपला फोटोग्राफ जो की जे पी जे फॉर्मॅटमध्ये हवा आहे आणि शंभर के बीपर्यंत साईज त्याची असायला हवी. त्यानंतर आपली सिग्नेचर ही शंभर के बीपर्यंत असायला हवी. त्यानंतर डिग्री किंवा डिप्लोमा सर्टिफिकेट पी डी एफमध्ये असायला हवं, कमी पाचशे किंवा पाचशे के बीपेक्षा कमी असायला हवं. ॲड्रेस प्रूफ पाचशे के बीपेक्षा कमी. असे हे चार डॉक्युमेंट तुम्हाला त्याची साईज कमी करून घ्यायची आहे. आता साईज कशा पद्धतीने कमी करायची या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता आणि साईज कशा पद्धतीने कमी करायची हे त्या ठिकाणी तुम्ही ठरवू शकता. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि इथे आल्यानंतर टाईप करायचं आहे महा election dot G O V dot इनवर search करायचं आहे. तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. इथे सर्वप्रथम आपल्याला आपला मोबाईल नंबर एंटर करून लॉग इन व्हायचा आहे. हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा भरून घ्यायचा आहे. चेकबॉक्सला टिक करायचं आहे, प्रोसेसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे एंटर करायचा. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इनला क्लिक करायचं. त्यानंतर इथे पाहू शकतो आपण अशा पद्धतीचं पेज आपल्याला ओपन होईल. अशा पद्धतीचं पेज आपल्याला समोर ओपन होईल. इथे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे डिव्हिजन. आपलं जे डिव्हिजन असेल ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथे नाव टाकायचं आहे. इंग्लिशमध्ये टाईप केल्यानंतर समोर आपल्याला ऑटोमॅटिक आपलं नाव मराठीमध्ये येईल. इथेही सर्व माहिती आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायची आहे. मी सर्व माहिती भरून झालेली आहे. माहिती व्यवस्थित भरा. त्यानंतर चेकबॉक्सला क्लिक करून सबमिट बटनला क्लिक करायचे. पुढे आपल्याला अशा पद्धतीचे स्क्रीन ओपन होईल. इथे आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. सर्वप्रथम फोटो शंभर के बीपेक्षा कमी आपण साईज कमी केलेली आहे. साईज कशा पद्धतीने कमी करायची या संदर्भातला व्हिडिओ उपलब्ध आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही तिथे पाहू शकता. चूज फाईलला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या गॅलरीमध्ये जाऊ. इथे आपल्याला फोटो सर्च करायचा आहे, जो की आपण त्याची साईज कमी केलेली आहे, तो फोटो आपण इथे सर्च करू शकतो. सेटिंगमध्ये जाऊन इथे पण नाही नाही इथे गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला कंप्रेसमध्ये आपण केलेला आहे फोटो सिलेक्ट करायचा आहे. इथे फोटो दिसेल आपल्याला. त्यानंतर सिग्नेचर सिलेक्ट करायची, तशाच पद्धतीने आपण इथे करायचं आहे. सिग्नेचर अपलोड केली. त्यानंतर ग्रॅज्युएट सर्टिफिकेटला क्लिक करायचं आहे. जे आपण पी डी एफ बनवलेली आहे ती पी डी एफ आपल्याला इथे अपलोड करायची.
आणि लास्ट आहे address proof. Address proof select करायचा. इथे आपल्याला अशा पद्धतीने ॲड्रेस प्रूफ संदर्भात डॉक्युमेंट दिसते, जसे की आधार कार्ड असेल, करंट पासबुक, त्यानंतर इंडियन पासपोर्ट, अदर जे काय आपल्याला ॲड्रेस प्रूफ जोडायचा आहे तो इथे सिलेक्ट करायचा. त्यानंतर चूज फाईल करायची. तर इथे आपण सर्व डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत. त्यानंतर सेव्ह बटनला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला रजिस्ट्रेशन सबमिटेड झालेलं दिसेल. Your application has been successfully असा मॅसेज आपल्याला शो होईल. ॲक्नॉलेजमेंट नंबर आहे तो इथे आपल्याला दिसेल. तो नंबर आपल्याला कॉपी करून ठेवायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने पदवीधर मतदारसंघामध्ये ऑनलाईन नोंद कशा पद्धतीने करायची तेही घर बसल्या आपल्या मोबाईलवर, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच आणि नवीन महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.